मस्त असं तयार आहे आपले दुधी भोपळ्याचे थालीपीठ. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहेत हे दुधी भोपळ्याचे मस्त असे सॉफ्ट एकदम धपाटे किंवा तुम्ही थालीपीठ म्हणत असाल तर थालीपीठसुद्धा म्हणू शकता. बघू शकता एकदम मस्त नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी तुम्हाला जर दुसरा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा बनवू शकता. आणि भोपळा खूप पौष्टिक आहे, जर मुलं भोपळा खात नसतील तर छान पर्याय आहे आणि भोपळा खायलाच हवा आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते सकाळी, तर तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोडून दाखवते, बघू शकता काय मस्त सॉफ्ट बनलेले. दह्याबरोबर किंवा डाळ शिज डाळीबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. जबरदस्त टेस्ट झालेली. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय झटपट सकाळी नाश्त्यासाठी दुधी भोपळ्याचे थालीपीठ किंवा धपाटे म्हणू शकता. तर आता धपाटे बनवण्यासाठी हा एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे, याचा आता साल काढून घ्यायचा आहे आपल्याला. भोपळ्याचं हे वरचं साल काढून घ्यायचे. खूप छान बनतात थालीपीठे, झटपट होतात आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त लागते. आणि भोपळ्याचं म्हणल्यानंतर पौष्टिक, असा भोपळा कोणाला कोणीच आवडीने खात नाही, मुलं खात नाहीत. तर अशा पद्धतीने जर थालीपीठं बनवले तर सर्वजण आवडीने खातील. तर आता साल काढून झाले धुवून. तर दुधी भोपळा साल काढून धुवून घेतला आहे, आता खिसून घ्यायचे, याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे खिसायचा पण पटकन होतो. याच्यापेक्षा मोठी खिसणी असेल तरी चालते.
तर अशाच पद्धतीने सर्व खिसून घ्यायचा आहे भोपळा. तर आपला हा भोपळा खिसून झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, हा भोपळा घ्यायचा आहे आणि लगेच मळायला घ्यायचा आपल्याला, नाहीतर तो काळा पडू पडतो. हे लगेच कलर चेंज झाला आहे. तर त्यामध्ये हे दोन कप गव्हाचं पीठ घातलं आहे, हे एक कप ज्वारीचं, जास्त ज्वारीचं घातलं तरी चालेल, आणि एक कप बेसन पीठ, हे चार चमचे तीळ आहेत. तर बाकीचं साहित्य आपल्याला ठेचा नंतर घालायचं आहे. हे अगोदर मिक्स करून ठेवायचे म्हणजे काळा पडणार नाही भोपळा आपला. आपल्याला आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी सहा हिरवी मिरची घेतली, एक चमचा जिरं, ह्या पंधरा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि हे एक चमचा मीठ. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तिखटसुद्धा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ओवा वापरला तरी चालेल. ह्याचा आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ठेचा तयार आहे आपला. तर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हेच पाणी असं आपण ते पीठ मळताना वापरणार आहोत. तर आपण फक्त काळं पडू नये म्हणून पीठ मिक्स करून ठेवलं होतं. तर त्यामध्ये घालायचे हे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, ही खूप सारी कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर कांदा पण वापरू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला ठेचा, ते ठेच्यामध्ये आपण पाणी घातले ते टाकायचे. थोडं थोडं पाणी घालायचे कारण भोपळ्याला पाणी असतं भोपळ्यामध्ये. ते भांडं धुवून पाणी घातले, जवळजवळ एक कप पाणी घातले.
हे अगोदर आपण खूप थालीपीठाचे प्रकार पोस्ट केलेले आहेत. मेथीचं थालीपीठ, आपले नेहमीचे जे धपाटे असतात ते, अजून नाचणीचे थालीपीठ, भाजणी बनवून थालीपीठ, सर्व धपाट्यांना तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे. ही पण रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. पीठ योग्य प्रमाणात झाले, घट्ट पीठ नाही बनवायचं कधी धपाटे बनवताना. थोडंसं पातळ असलं ना म्हणजे असं छान मस्त गुबगुबीत बनते व्यवस्थित. तर आता हे पीठ तयार झाले, आपल्याला थालीपीठ धपाटे बनवून घ्यायचे. तर आपल्याला छोट्या मोठ्या ज्या आकारात बनवायचे तसं आपल्याला हा पीठ घ्यायचे. तर हे मी एका ताटामध्ये कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे आणि पाणी घ्यायचे. असं त्या कपड्याला भरपूर पाणी लावायचं म्हणजे टाकताना व्यवस्थित निघतात आपले धपाटे. असं छान पातळ थापून घ्यायचे. तर ह्याला ना असे बेळ पाडून घ्यायचे म्हणजे तेल टाकलं ना सर्व धपाट्यावर व्यवस्थित लागले जातं. तर आता तवा आपल्याला ह्याला तव्यावर टाकायचे. तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी. मस्त असं पातळ बनलंय. तर आता तवा ठेवलाय, तवा तापलेला आहे, तेल टाकायचे. तर आता हे आपले धपाटे टाकायचे आणि हा कपडा काढून घ्यायचा. हो, थोडंसं साईडने तेल घाल टाकायचं. आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो संध्याकाळी, दुसरं काही खाण्याचा कंटाळा आला असेल तर संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. तर आता तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे वरची साईड व्यवस्थित वाफवलं गेली पाहिजे, म्हणजे असं शिजलं पाहिजे पीठ. पलटून घ्यायचं आता. मस्त बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे आणि भोपळा भरपूर आहे त्यामुळे एकदम पौष्टिक आहे हे. तर आता पलटल्यानंतर थोडंसं आपल्याला परत तेल घालायचं आणि आता दोन मिनिटासाठी परत झाकून ठेवायचे. तर दोन मिनिट झाले, मस्त खरपूस भाजलेलं आहे. तर आता हे तयार झालेलं आहे आपलं भोपळ्याचं थालीपीठ. वा, मस्त असं तयार आहे आपले दुधी भोपळ्याचे थालीपीठ. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे. तर आपले मस्त असे हे दुधी भोपळ्याचे धपाटे किंवा तुम्हाला थालीपीठ म्हणू शकता तयार आहेत. किती सॉफ्ट बनलेत आणि एकदम मस्त असे झटपट होतात. सकाळी जरी नाश्त्याला बनवायचे असतील तर एकदम मस्त पौष्टिक रेसिपी आहे, हलका फुलका नाश्ता आहे. तर एकदम दुधी भोपळा वापरल्यामुळे एकदम पौष्टिक बनलेले आहेत. मी बघू शकता की ते एकदम मस्त असे सॉफ्ट बनलेले आहेत. नाश्त्याला बनवू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा काही चेंज स्वयंपाकामध्ये म्हणून बनवू शकता. आणि भोपळा मुलांना आवडत नाही तर अशा पद्धतीने थालीपीठ बनवा, मुलं नक्की आवडीने खातील. हम्म.
अफलातून टेस्ट झालेली आहे. खूप छान बनतात हे, अप्रतिम एकदम चव लागते. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.